जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिसोडा बुद्रुक सादर करते नाटिका हुंडाबळी. नाटिका हुंडाबळी. नाटिका हुंडाबळी.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू, रा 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 रू, रा रा रू, रा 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 रू. खुशियाँ देती है, दुख ले लेती है, माँ की ममता का मोल न।
गाड्यावर मम्मी डायरेक्ट बघा.
बाबा, मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केले, मला आता चांगली नोकरी मिळू शकते.
मला अभिमान वाटतो तुझा, माझ्या मुलीने ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
अहो, शिक्षणानंतर काय?
मला समजलं तुला काय म्हणायचं.
अहो, आपण पालन पोषण करायचं आणि दुसऱ्याच्या हातीच करायचं. मला तर आतापासून रडू यायला लागलंय.
माझ्या ओळखीचे माझे चांगले मित्र आहे, ते माझ्या मुलीचं चांगलं पालन पोषण करतील.
चांगलं पाहिजे.
आइए, आपका इंतजार था, आइए आपका इंतजार था। देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ न छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए आपका इंतजार था, आइए आपका इंतजार था। हो देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए आपका इंतजार था, आइए आपका इंतजार था।
तुम जो न आते।
मला मुलगी पसंत आहे. तर बेटा, उगाच नट नाकाला भारी नको, देणं घेण्याचं बघ. काय देणं घेण्याचं?
पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी, जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो 15 तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, 15 तोळ सोन्याचे दागिने द्या तिला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
20 तोळे सोने, एक गाडी आणि एक खाट, बाकी तुमची मर्जी.
बापरे, 20 तोळे सोने.
माझ्याकडे तर काहीच नाही.
नाही.
मुलाला तर विचारा.
नाही माझं काही, नाही माझं काही म्हणेल आई म्हणेल तसं.
बापरे आई, बापरे सत्तर लईच म्हातारा आहे.
ज्याचा बापच आजपर्यंत माझ्या पुढे समोर नजर कर बोलला नाही तर तो काय किडा.
नाही.
अंतरून पाय पसरून भिकाऱ्यांना चला आता इथून सर्व.
अहो जाऊ नका हो, अहो जाऊ नका, जाऊ नका, अहो थांबा, अहो थांबा, हो, अहो जाऊ नका, मी तुमच्या पाया पडतो, अहो जाऊ नका.
हुंड्यामुळे माझ्या वडिलांचा अपमान होत असेल तर मला नाही जगायचं, तर मला नाही जगायचं, तर मला नाही जगायचं.
हुंडा देणं घेणं कायद्यानं बंद आहे, मात्र गरिबीमुळे अशी ही परिस्थिती येते, हेच आम्हाला या छोट्या नाटिकेमधून सादर करायचं होतं. धन्यवाद.